नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपल्याला 15 जून 2025 ला आपली येणारी सेट परीक्षा आहे आणि या सेट परीक्षेमध्ये पेपर 1 विद्यार्थी मित्रांनो हा जनरल पेपर आहे. यामध्ये टोटल 10 युनिट्स आपल्याला दिसून येतं आणि या 10 युनिट्स पैकी युनिट क्रमांक आहे 10. युनिट 10 मध्ये आपल्याला पूर्णतः उच्च शिक्षण प्रणाली याविषयी दिलेला आहे आणि यामध्ये एक आणखीन महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्याला अभ्यासक्रमात दिलेला आहे, तो म्हणजे नॅशनल education policy 2020. आता हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 का बरं महत्वाचं आहे? एक तर हा युनिट 10चा भाग आहे. सेकंडली जे करंट अफेअर्स आपण म्हणतो है ना, तर या करंट अफेअर्सच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने म्हणजे बेसिकली दोन अल्टिमेट गोल आपले एक टॉपिक मधून कव्हर होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच हा टॉपिक येणारे सेट एक्झामिनेशनसाठी 100% आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि सोबतच विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणखीन व्यवस्थित या पर्टिक्युलर टॉपिकचा अभ्यास करून घ्या, म्हणजे येणारी परीक्षेच्या परिपूर्ण आपल्याला तयारी करायचं आहे. यासाठी पेपर 1 करिता कम्प्लीट क्रॅश कोर्स देखील विद्यार्थी मित्रांनो अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स 3 सेशन्स अवेलेबल आहे 7 PM, 8 PM and 9 PM साठी. लाईव्ह क्लास आपण रेकॉर्डेड फॉर्म मध्ये सुद्धा बघू शकता. टोटल 10 युनिट्सवर आधारित नोट सुद्धा आहेत. 2000 प्लस MCQs आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. लास्ट 10 इयर्सचं क्वेश्चन पेपर आपल्याला मिळेल विथ डिटेल सोल्युशन, जेणेकरून परीक्षेत कशा पद्धतीने प्रश्न विचारतात हे आपल्याला क्लिअर होईल. सोबतच वीकली टेस्ट अवेलेबल आहे. मंडे टू फ्रायडे आपण जे महत्त्वपूर्ण टॉपिक्स अभ्यास करतो यावरच आधारित सॅटर्डेला टेस्ट आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या कंप्लीट कोर्सची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे. नवीन बॅच आपण स्टार्ट करीत आहोत 31 मार्च पासून. सो याला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. सोबतच आपण प्ले स्टोअर वरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता. पेपर 1 जसं महत्वाचं आहे तसं पेपर 2 सुद्धा. Paper 2 commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये paper 2 with paper 1 available आहे विथ 1 इयर व्हॅलिडिटी सोबत. या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून आपण कोर्स जॉईन करू शकता.
जसं विद्यार्थी मित्रांनो, मी पूर्वीच सांगितलेलं आहे की करंट अफेअर्स करिता आणि युनिट 10च्या दृष्टिकोनातून हा स्पेसिफिक जो आपला घटक दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. सो आपण स्टार्ट करूया. 2016 मध्ये नव्या शैक्षणिक धोरणांची उक्रांती समितीने आपला अहवाल कोणाच्या अध्यक्षतेखाली सादर केला? ए स्वर्गीय श्री TSR Subramaniam, B doctor K Kasturirangan, C आहे रीना रे आणि डी आहे संजय धोत्रे. आता इथे स्पेसिफिकली 2016 म्हटलेलं आहे, त्यामुळे योग्य उत्तर ए आहे. स्वर्गीय श्री TSR माजी कॅबिनेट सचिव होते सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली नव्या शैक्षणिक धोरणांची उक्रांती समितीने मे 2016 मध्ये अहवाल सादर केला. ठीक आहे. Then आपण बघतो की ही पॉलिसी नंतर जे आहे परत के कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी येतं. ठीक आहे. सो 16चं जर कधी उल्लेख आलेलं तर हे लक्षात घ्यावं. नेक्स्ट आहे NEP 2020 नुसार सध्याचं 10+2 शैक्षणिक मॉडेलची विभागणी नवीन शैक्षणिक अभ्यासक्रम प्रणालीच्या आधारे केली जाईल असे म्हटले जाते. काय आहे ती नवीन शैक्षणिक अभ्यासक्रम पद्धत? आता एवढा मोठा तुम्हाला काय दिलेला आहे प्रश्न आहे. ठीक आहे, पण विचारायचं काय आहे? स्ट्रक्चर. काय विचारायचं आहे त्यांना? संरचना काय आहे? डायरेक्ट प्रश्न दिलेला आहे. According to NEP 2020, the current 10+2 educational model is said to be divided on the basis of new educational curriculum system. What is that new education curricular system? So A 3 + 4 + 4 4 + 5. ब आहे 5 + 2 + 3 + 4. सो 5 + 3 + 3 + 4 दिलेला आहे बी मध्ये. सी मध्ये आहे 4 + 3 + 3 + 5 आणि डी म्हणतं 5 + 4 + 3 + 3. सो विद्यार्थी मित्रांनो, ऑब्व्हियसली 5 + 3 + 3 चा आपल्या 3 + 4 चा आपल्याला काय दिलेला आहे, एक स्ट्रक्चर दिलेला आहे ज्याला आपण डिटेलमध्ये बघितलेलं सुद्धा आहे. नेक्स्ट आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये शिक्षकांना मातृभाषा किंबहुना स्थानीय प्रादेशिक भाषे कोणत्या वर्गापासून धडे शिकवण्यावर भर देण्यात आलं है ना? ए आहे तिसरी, वर्ग तिसरी, ब आहे इयत्ता चौथी, क आहे इयत्ता पाचवी आणि ड आहे वरीलपैकी काहीही नाही. सो लक्षात घ्या, आपल्याला दिसून येतं की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये मातृभाषेतून शिक्षण इयत्ता पाचवी पासून देण्यात यावे अशा प्रकारचं सुद्धा एक तरतूद आहे, त्यामुळे ऑप्शन क. समोर जाऊया. ऑब्व्हियसली हे एक्सप्लेनेशन आहे, तुम्ही नंतर बघू शकता आणि वाचूही शकता.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षापर्यंत अध्यापनासाठी किमान पदवी पात्रता 4 वर्षाचं इंटिग्रेटेड बीएड पदवी आहे असं बंधनकारक केलेलं आहे? 4 इयर बीएड बंधनकारक कधीपासून आहे? ए 2021, बी आहे 2025, सी 2028 की डी 2030. ठीक आहे. So by which year the minimum degree qualification for teaching is the 4-year integrated B.Ed degree will having a degree be mandatory? म्हटलेलं आहे की बीएडला बंधनकारक कधीपासून करण्यात आलेलं? 2030 पासून आपण बघणार की बीएड हे 4 वर्षाचं बंधनकारक राहील. त्यामुळे ऑप्शन डी सोबत जाऊया. ठीक. नेक्स्ट, 5 जून 2017 मध्ये नव्याने स्थापन झालेल्या NEP 2020 च्या मसुद्यांचे अध्यक्ष कोण होते? ए वसुधा कामंत, बी डॉक्टर के कस्तुरी रंगन, सी के जे अल्फोन्स आणि डी रामशंकर कुरील. ठीक आहे. सो म्हटलेलं आहे newly form drafting NEP 2020 in June 2017 मध्ये जे फॉर्म झालेलं आहे त्याचे अध्यक्ष कोण होते? सो ऑब्व्हियसली डॉक्टर के कस्तुरी रंगन हे अध्यक्ष आपल्याला दिसून येतात. त्यामुळे इथे आपण जाऊया ऑप्शन क्रमांक बी सोबत. फर्स्ट क्वेश्चन आपण जे बघितलं आणि या क्वेश्चन मध्ये नक्कीच डिफरन्स तुम्हाला लक्षात आलेला आहे. आपण समोर जाऊया विद्यार्थी मित्रांनो आणि नेक्स्ट प्रश्न आपल्यासमोर आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार उच्च शिक्षण संस्थांमधील सकल नोंदणी प्रमाण किती टक्क्याने वाढवण्याचे उद्दिष्ट होते? है ना? सो यासाठी 4 ऑप्शन आहे. ए 25%, आ 30%, सी 40% की डी 50%. काय म्हणत आहे प्रश्न की NEP 2020 जे आपल्याला दिलेलं आहे त्यामध्ये ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ किती आहे, कशासाठी रे बा, तर हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनसाठी. सो ऑब्व्हियसली हे 50% दिलेलं आहे, है ना. सो 50% व्हेरी करेक्ट आन्सर आपलं राहणार आहे. नेक्स्ट, NEP 2020 मध्ये MHRD द्वारे डॅश स्थापनाची मागणी करण्यात आली, है ना. MHRD मानव संसाधन विकास मंत्रालय म्हणजेच MHRD याचं नाव 2020 एज्युकेशन पॉलिसीनुसार चेंज करण्यात आलेलं आहे आणि याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे काय, एज्युकेशन मिनिस्ट्री, शिक्षण मंत्रालय विद्यार्थी मित्रांनो याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. हे एक महत्वपूर्ण फॅक्च्युअल प्रश्न इथून येऊ शकतं, याला सुद्धा तुम्ही नक्कीच अंडरलाईन करू शकता. चलो तर आपण जे मेन प्रश्न आहे त्याकडे वळूया. म्हणत आहे NEP 2020 नुसार MHRD द्वारा कशाची स्थापनेची मागणी झाली? अ मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्रावरील राष्ट्रीय मिशन, आ आहे उच्च आयोगाचं शिक्षण, सी आहे नॅशनल रिसर्च फाउंडेशन की डी वरीलपैकी काहीही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला दिसून येतं की नॅशनल रिसर्च फाउंडेशनची एस्टॅब्लिशमेंट व्हावी अशा प्रकारचं डिमांड जे आहे ते करण्यात आलं. कशा, कोणाला? तर एज्युकेशन मिनिस्ट्रीला, ज्याला आपण MHRD म्हणायचो पूर्वी, आता याला शिक्षा मंत्रालय आपण म्हणतो. नेक्स्ट प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये राष्ट्रीय मूल्यमापन केंद्र स्थापन करण्याचा प्रस्ताव आहे, है ना? तर याचं नाव काय ठेवण्यात आलं? यासाठी चार ऑप्शन आहे. व्हेरी करेक्ट आन्सर बी परख आहे. नेक्स्ट आहे, नॅशनल असेसमेंट सेंटरचा उद्देश काय आहे? अ बोर्डाच्या परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका तयार करणे, बी आहे UGC साठी प्रश्नपत्रिका तयार करणे, सी आहे निकष, मानके आणि मार्गदर्शक तत्वे निश्चित करणे की ड प्रश्नपत्रिका सेट करणे आणि परीक्षा घेणे. नॅशनल असेसमेंट सेंटरचा उद्देश आहे निकष, मानक आणि मार्गदर्शक तत्व निश्चित करणं. So that's why very correct answer C राहील. समोर जाऊया आपण आणि बघूया, which of the following classes cover the secondary stage according to NEP 2020? म्हणत आहे की नॅशनल education policy 2020 नुसार खालीलपैकी कोणता वर्ग माध्यमिक स्तराचा समावेश होईल? इयत्ता सहावी ते नववी, ब आहे नववी ते 12वी, क आहे सहावी ते आठवी की 11वी ते 12वी. सो माध्यमिक स्तरामध्ये जाणार नववी ते 12वी. ठीक आहे. नाइन्थ पासून 12 पर्यंत याला काय म्हणायचं? सेकंडरी स्टेज विद्यार्थी मित्रांनो याला आपण म्हणतो. त्यामुळे ब सोबत जाऊया. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 कोणाच्या दिशेने बदलणार आहे? कसे शिकायचे हे शिकणे, लर्निंग टू लर्न, बी रोट शिक्षणाची I, rote learning, C आहे अभ्यासक्रमाच्या सामग्रीत वाढ की मानकीकरण. सो ऑब्व्हियसली कसे शिकायचे हे शिकणे यावर फोकस दिलेला आहे NEP मध्ये. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये कशावर भर देण्यात आलं, है ना? फोकस कशावर आहे? अ लवचिक बहुस्तरीय गती आधारित शिक्षण, आ आहे मुलांच्या संज्ञानात्मक विकासाशी निगडीत, ई आहे राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या मानकीकरणावर की ड मुलांच्या स्मरण कौशल्याच्या मापनावर. ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, flexible multi level activity based लर्निंगवर 2020 education policy आपलं फोकस करतं. That's why very correct A राहील. ठीक आहे. सो राष्ट्रीय शैक्षणिक धोरणनुसार ECCE चे पूर्ण रूप काय? आता इथे इंग्लिशमध्ये सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. What is the full form of ECCE?
है ना. So national of sorry education of caring child in elementary class. B आहे primary class elementary classes of child education. C आहे educational classes for early childhood की D childhood care and education म्हणजे early childhood care and education. So very correct answer is D, है ना. योग्य उत्तर आपल्याला ऑप्शन क्रमांक डी इथे दिसून येतं. नेक्स्ट आहे, ऑब्व्हियसली हे आपल्याला आताच मी सांगितलेलं आहे. तर नवे शैक्षणिक धोरणाचं खांब किती आहे? ऑप्शन ए 5 खांब आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. सो ओव्हरऑल आपलं किती याच्यावर बेस आहे? 5 स्टेजवर आपलं बेस आहे. तर बघा, अ आहे सुलभता, दुसरं आहे समानता, तिसरं गुणवत्ता आणि परवडण्यायोग्य, ठीक आहे, आणि उत्तरदायित्व. असे 5 स्तंभ आपल्याला दिसून येतं कशाचे? 2020 एज्युकेशन पॉलिसीचे. लक्षात राहील. सो अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता, शेअर करू शकता. नवीन असेल चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत महाराष्ट्र सेट नवीन बॅच 31 मार्च पासून स्टार्ट होत आहे, याला जॉईन नसेल केलं तर नक्कीच करा, जेणेकरून येणारी परीक्षेला आपण टार्गेट करू शकतो. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.